नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 5 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक 11,513 क्विंटल, कमीत कमी दर 100, सरसंद्र 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2150 रुपये क्विंटल. बाजार समिती अकलूज आवक 359 क्विंटल, कमीत कमी 200, सरसंद्र 800, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 46 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.